नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवरती. आज आपण आलोय खबालवाडी इथे आणि इथे एक आदतचं मैदान आहे. आजचं प्रथम बक्षीस टू व्हीलर आहे आणि या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेले आहेत तर आपण पाहणारच आहेत. आपण आता आपल्यासोबत आहे लंपी 4x4 मुळशीकरांचा लंपी. तर दादा, मालकांचं नाव काय?
किरण बायजी गायकवाड.
किरण
बायजी गायकवाड.
फायर.
फायर. गाव कुठलं?
औंध.
औंध. इकडं नाव सांगा.
सनी.
सनी. आणि इकडं?
बाजा.
बाजा. मालकाचं नाव सांगा.
शिवाजी रणदिवे.
मालकाचं?
दादा खांडेकर.
दादा खांडेकर. गाव कुठलं?
म्हसवड.
बैलाचं नाव काय?
मैब्या.
मैब्या. काय नाव?
त्याचं राजा.
राजा. गाव कुठलं?
नांदोशी.
मालकांचं नाव सांगा की.
मालकाचं नाव दत्ताभाऊ कदम.
दत्ताभाऊ कदम.
हा.
ह्याचं वासराचं नाव सांगा.
त्याचं नाव आहे पिस्टन.
पिस्टन. हा पण नांदोशीच.
हा, या नांदोशी.
इकडं?
भारत.
भारत. आणि पलीकडं?
इकडं महाराज.
महाराज. आणि ती वासरू?
इकडं शंभू.
शंभू.
हा, नांदोशी जायची.
नाव सांगा या वासराचं.
एकनाथ.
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 गाव कुठलं?
आयतोड बुद्रुक.
तेवढे बुद्रुक.
शिराळा.
आज कोणाबरोबर आहे?
आज इथलं बोबडेवाडीचं बैल आहे.
अच्छा, मालकाचं नाव सांगा की.
धन्यकुमार नांगरे.
चालतंय. नाव सांगा हे बैलाचं.
रेस्को.
रेस्को. गाव कुठलं?
औंध.
औंध. मालकाचं नाव?
सागर गुडके.
कुठं कुठं राहिलं फायनल?
दारपुडीला.
दारपोडीला का? त्या दिवशी मैदान झालं तिथं राहिला का?
5 नंबर.
चालतं.
चिक्या.
चिक्या. गाव कुठलं?
वडूत.
वडूत. मालकाचं नाव काय?
गणेश रसाळ.
नाव सांगा वासराचं.
रायफल.
रायफल. गाव कुठलं?
खबालवाडी.
खबालवाडी.
रायफल 81.
चालतं. नाव सांगा बैलाचं.
बलमा.
बलमा. गाव कुठलं?
खबालवाडी.
खबालवाडी. मालकाचं नाव सांगा की.
संदीप जाधव.
नाव सांगा की.
किरण सपकाळ.
किरण सपकाळ. गाव कुठलं?
वारुळ.
वारुळ. बैलाचं नाव काय?
नंद्या.
नंद्या का? नाव सांगा की.
नाव नखरे आहे.
नखरे का? गाव कुठलं?
गाव मेढा गांजे.
आणि मालकाचं नाव काय?
सुनील नाना देशमुख गांजे.
कुठं कुठं राहिलं फायनल आत्तापर्यंत?
नाही, आत्ताशी आमची सुरुवात झाली.
सुरुवात झाली का?
हो.
गटपास. किरोलीकरांचा सन्या. मालकांचं नाव काय?
दादासाहेब किरोली.
दादासाहेब किरोली.
होळकरांचा वजीर.
ढवळकरांचा वजीर. मालकाचं नाव काय?
सौरभ.
सौरभ.
ड्रायव्हर ढवळ.
इकडं?
चेतक ढवळ.
ढवळकरांचा चेतक.
हा.
शिवतरकरांचा गजा.
गजा.
मालकांचं नाव सांगा की.
सुधाकर पाटील, संदीप पवार.